आणि एक महत्त्वाची बातमी, फोडाफोडीवरून होणाऱ्या वादानंतर शिंदे चव्हाण एकाच कार्यक्रमामध्ये आता दिसत आहेत. केडीएमसीच्या सावळाराम क्रीडा संकुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय. कार्यक्रमात श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांचं हस्तांदोलन देखील पाहायला मिळालंय. फोडाफोडीवरून होणाऱ्या वादानंतर शिंदे आणि चव्हाण पहिल्यांदाच एकाच कार्यक्रमात. नगर परिषद नगरपालिका निवडणुकांच्या आधी रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिंदेंच्याच माजी नगरसेवकांना आणि काही पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये घेतलं होतं. त्यावरून शिंदे आणि शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये वादही निर्माण झाला होता. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील झडल्या होत्या. मात्र आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री eknath Shinde आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे एकाच कार्यक्रमामध्ये पाहायला मिळत आहेत. क्रीडा संकुलाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी ठाण्यामधले हे दोन्ही नेते एकाच मंचावर. केडीएमसीच्या सावळाराम क्रीडा संकुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री eknath Shinde एकाच कार्यक्रमात. याआधी रवींद्र चव्हाण यांनी फोडाफोडी सुरूच राहणार असं म्हटलेलं होतं आणि त्याप्रमाणे कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेचे कित्येक पदाधिकारी हे भाजपामध्ये आलेले आहेत. आणि आता महत्त्वाच्या बातम्या आपण पाहूया.